नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. धनगर समाज जागृती चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल सुरू आहेत. निकालामध्ये नेमकी काय घोडदौड चालू आहे, कुठल्या बाजूनं कल आहेत, हे आपल्यासमोर <clears throat> माहिती ठेवण्यासाठी लाईव्ह आलेलो आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये अप टू डेट आपल्या उमेदवारांची काय स्थिती आहे, कोणाच्या किती जागा आता सध्या लिडिंगवरती आहेत, कोण पुढे आहे, कोण मागे आहे, याबाबत आपण सगळी माहिती देणार आहोत. सर्वात प्रथम आपले उमेदवार जिथं जिथं आहेत त्यामध्ये उत्तमराव जानकर हे आघाडीवरती आहेत. करमाळ्याचे नारायण आबा पाटील जे आहेत ते सध्या आघाडीवरती आहेत. इंदापूरच्या आपले दत्तामामा भरणे हे आघाडीवरती आहेत. हे आपले तीन उमेदवार जे आहेत हे सध्या आघाडीवरती आहेत असं एक चित्र आहे. एकूण <clears throat> आत्तापर्यंत जे मतदान झालेलं आहे याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण बघितलं असेल जे पोस्टल मतं आहे त्या पोस्टल मतांची मोजणी सध्या सुरू आहे, ज पूर्ण झालेली आहे जवळपास. आणि आता जे बॅलेट मशीन आहेत E V M E V एमवरती counting E V एमचं सुरू झालेलं आहे. वेगवेगळे आता राऊंड्स होतील, टप्प्याटप्प्यानं आपल्याला सगळं चित्र स्पष्ट होईल. परंतु ज्या दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे सत्त्याऐंशी जागांचे कल हातामध्ये आलेले आहेत, यामध्ये आपण बघितलं असेल महायुती जी आहे ती जवळपास एकशे छत्तीस सदतीसवरती पोहोचलेली आहे आणि महाविकास आघाडी जी आहे ही एकशे चौतीसपर्यंत पोहोचलेली असून अपक्ष जे आहेत, अपक्ष किंवा इतर ज्यांना म्हणूया आपण, ते सोळा सतरा जागांवरती आपल्याला लीड करताना दिसत आहेत. वेगवेगळ्या माध्यमांमध्ये वेगवेगळे कल दाखवले जात आहेत, वेगवेगळे आकडेवारी आपल्याला समोर जे आहे येते. आता याच्यामध्ये आपल्या उमेदवारांच्या बाबतीत, इतर उमेदवारांच्या बाबतीमध्ये जिथं आपण प्राबल्य राखून आहोत, जिथे आपले उमेदवार आहेत त्यामध्ये जतमध्ये प्रामुख्यानं आता आपल्याला माहिती द्यायची की सध्या सुरुवातीच्या कलांमध्ये जतमध्ये आणि कर्जत जामखेडमध्ये जिथे भाजपचे उमेदवार आपले दोन्ही आहेत, या दोन्ही ठिकाणी आपले उमेदवार पिछाडीवरती होते. परंतु बाकीच्या मतदारसंघांमधली स्थिती जसं जतचा असू द्या, यानंतर कर्जत जामखेडचा असू द्या आणि धुळे अनिल अण्णा गोटे हे दोन्ही ठिकाणी पिछाडीवरती आहेत. तिन्ही उमेदवार आपले पिछाडीवरती आहेत. यानंतर सांगोल्याचे उमेदवार आपले आघाडीवरती आहेत, माळशिरसचे उमेदवार आपले आघाडीवरती आहेत, यानंतर करमाळ्याचे उमेदवार आपले आघाडीवरती आहेत, यानंतर इंदापूरचे उमेदवार आपले आघाडीवरती सध्या असलेलं दिसतंय. हे सध्याचं जे माहिती आलेली चित्र जे आहेत सध्या पडळकर जे आहेत हे पहिल्या फेरीमध्ये पोस्टल बॅलेट पोस्टल मतं जे आहेत या प पोस्टल मतांमध्ये पिछाडीवरती होते. तर राम शिंदे देखील पोस्टल मतांमध्ये पिछाडीवरती होते आणि या ठिकाणी रोहित पवार जे आहेत ते आघाडीवरती होते. इंदापूरमध्ये सुरुवातीच्या कालामध्ये दत्तामामा भरणे पाठीमागे होते, परंतु या ठिकाणी आपले दत्तामामा भरणेंनी पुन्हा एकदा आघाडी घेतलेली आहे. आपण अपडेटेड माहितीमध्ये जी राज्याची सध्याची स्थिती आहे यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी याच्यामध्ये काट्याची लढत आहे. दोघांमध्ये फार प्रचंड, ज्या पद्धतीनं मी कल सांगितलं होतं की दोघांमध्ये घासून लढाई होईल, यामध्ये महायुती जवळपास एकशे छत्तीस सदतीस, महाविकास आघाडी जवळपास एकशे चौतीस पस्तीस आणि अपक्ष सोळा सतरा किंवा इतर पक्ष असं चित्र आहे. दोनशे सत्याऐंशी जागांचे कल हाती आलेले आहेत. या दोनशे सत्याऐंशीमध्ये जे सध्याची स्थिती आहे त्या दोनशे सत्याऐंशीमध्ये भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष ठरताना दिसतोय. त्या खालोखाल काँग्रेसची स्थिती जी आहे, काँग्रेस जवळपास पन्नास पर्यंत पोहोचलेली आहे, भाजप नव्वदच्या आसपास आहे. यानंतर शिवसेना जी आहे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जवळपास पंचवीस सव्वीसच्या आसपास, राष्ट्रवादी जे आहे अजित पवारांची यांना वीस एकवीस, शिवसेना ठाकरे गट एकोणचाळीसच्या आसपास आहे पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान, आणि शरद पवार गटाला जास्त जागा आहेत, ह्या आहेत चा पंचेचाळीसच्या आसपास, चाळीस पंचेचाळीसच्या दरम्यान शरद पवार गटाच्या जागा आहेत. अपक्षांमध्ये देखील मोठी या ठिकाणी स्पेस व्यापताना दिसते. अपक्ष जे आहेत हे पुढे जाताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी सोळा सतरा ठिकाणी अपक्ष आणि इतर पक्ष, छोटे मोठे पक्ष, जो आपण आकडा एक सांगितला अंदाजित सोळा ते एकवीसच्या दरम्यान अपक्षांची स्थिती राहू शकते. एकशे सत्तावीस ते पस्तीस दरम्यान महायुती जी आहे, महायुती आणि महाविकास आघाडी एकशे अठ्ठावीस ते एकशे सदतीसच्या दरम्यान एक आकडेवारी आपण या आपल्यासमोर ठेवली होती, एक अंदाज ठेवला होता. तर आता सध्याच्या स्थितीमध्ये धुळ्यांमध्ये किंवा अजून वेगवेगळ्या ठिकाणी आपले जिथले उमेदवार आहेत त्याचे अपडेट्स आपल्यासमोर मी ठेवतोय. आपल्या उमेदवारांची काही ठिकाणी पिछाडी आहे, काही ठिकाणी आघाडी आहे. अनेक जणांना अपेक्षा आहे की आपले अनेक उमेदवार जे आहेत आपण सर्वजण दोन आकडी नंबर जो आहे येण्याची अपेक्षा बघतोय. त्यामध्ये <clears throat> अनिलांना गोटे हे जे आहे ते धुळ्यातून सध्या पिछाडीवरती असलेले दिसत आहेत, पण कमी अंतरातून अतिशय छोट्या मताच्या फरकाने पिछाडीवरती आहेत पोस्टल मतांमधून. मला वाटते जशी जशी निवडणुकीची काउंटिंग पुढे जाईल, हे सगळं काउंटिंग जसं जसं पुढे सरकत जाईल तसं तसं काही मागे पुढे याच्यामध्ये फेरबदल होण्याची शक्यता आहे. अनेक मतदारसंघांमध्ये उलट फेर होऊ शकतो. सध्याचं चित्र दोन्ही युती आणि आघाडी याच्यामध्ये प्रचंड जी घासून लढाई होताना आपल्याला दिसते. अपेक्षा आहे आपले अनेक उमेदवार विजयी होतील, किंबहुना माझं तर मत आहे की जे तगडी फाईट जिथं जिथं आहे असे सगळे उमेदवार आपले विजयी झाले पाहिजेत, अशा पद्धतीची अपेक्षा आहे. अपडेट्स जे आपल्यासमोर आहेत लेटेस्टमध्ये, जे मी आता वेगवेगळ्या माध्यमांमध्ये वेगवेगळे नंबर दाखवले जात असले, जसे एबीपी माझावरती आपण बघू शकतात महायुतीला बहुमत प्राप्त होताना दिसते, तर महाविकास आघाडीला एकशे बावीस आणि इतरांना बारा जागा दाखवलेल्या आहेत. तर टी व्ही नाईनवरती आपण पाहू शकता एकशे सदतीस जागा ज्या आहेत त्या महायुतीला दाखवलेल्या आहेत आणि एकशे चौतीस एकशे पस्तीस जागा ज्या आहेत महाविकास आघाडीला, तर इतरांना सोळा जागा दाखवलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला जी अपडेटेड माहिती असेल ती देखील आपण पोस्ट करू शकतात की या ठिकाणी आपले उमेदवार, इतर उमेदवार कोण आघाडीवरती, तुमच्या मतदारसंघामध्ये कोणाला आघाडी भेटलेली आहे, कोण फ्रंट साईडला आहे, याबाबतची काय माहिती असेल तुमच्यापर्यंतची ती देखील माझ्यापर्यंत कमेंट करून कळवा. थेट आपण अपडेटेड माहिती जी आहे महाराष्ट्रातल्या या विधानसभे निवडणुकीची देतो आहोत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये फार लढती ज्या आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं झाल्या होत्या. इथे महायुती, महाविकास आघाडी असेल किंवा बंडखोर असतील, अपक्ष असतील, तिसरी आघाडी, चौथी आघाडी, रासप असेल, वंचित असेल, बहुजन विकास आघाडी असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगळ्या प्रकारच्या निवडणुका यावेळेस कधी नव्हे ते अशा प्रकारे रंगतदार निवडणुका झाल्या होत्या. अनेक मतदारसंघांमध्ये तिरंगी, चौरंगी, पंचरंगी, सहारंगी या लढती होताना आपल्याला दिसल्या होत्या. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण जे दोनशे अठ्ठ्याऐंशीचे कल जे आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशीचे कल समोर आलेले आहेत. यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये जी एकशे सदतीस हे महायुतीच्या बाजूने कल आपल्याला दिसत आहेत आणि महायुती महाविकास आघाडीच्या बाजूने एकशे पस्तीस या आणि इतर सोळा अशी ही आकडेवारी दोनशे अठ्ठ्याऐंशीचे कल, म्हणजे स्पष्ट बहुमत कोणाला भेटेल अशा पद्धतीचं चित्र सुरुवातीच्या कालामध्ये दिसत नाही. यामध्ये आपण बघा जे महाविकास आघाडीमध्ये आणि महायुतीमध्ये लढत होती ही तशी फाईट, बिग फाईट होती, घासून होते सगळीकडे. अनेक ठिकाणी उलटफेर होण्याची शक्यता देखील दाट आहे, कारण की ज्या सुरुवातीचे कल जे असतात, पोस्टल मतं असतील, सुरुवातीचे बॅलेट काउंटिंग जे आहे ई व्ही एमचं, याच्यामध्ये आता सध्याच्या घडीला मला जे चित्र दिसतंय त्याच्यामध्ये आपले आघाडीवरती असलेले उमेदवार जे आहेत, चार उमेदवार सध्या आपले आघाडीवरती दिसत आहेत. यामध्ये सांगोल्यामध्ये बाबासाहेब देशमुख आघाडीवरती दिसत आहेत, दुसरं उत्तमराव जानकर जे आहेत माळशिरसमधून ते आघाडीवरती दिसत आहेत, तिसऱ्या बाजूला इंदापूरमधून दत्तामामा भरणे, चौथ्या बाजूला आपले उमेदवार जे आहेत नारायणआबा पाटील करमाळ्याचे, हे सध्या आघाडीवरती दिसत आहेत. हे चार उमेदवार माझ्या अपडेटेड माहितीप्रमाणे आघाडीवरती आहेत. तुमच्याही माहितीतनं कोणी सध्या इतरत्र जर कोणी आघाडीवरती असेल तर त्याची अपडेट आपण माझ्यापर्यंत पोहोचवा, आपण ती समाज बांधवांच्यापर्यंत पोहोचवूया. यामध्ये लक्षात घ्या की जेवढे आपले उमेदवार आहेत तुल्यबळ लढतीमधले तेरा चौदा उमेदवार तुल्यबळ लढतीमध्ये होते, ते मतदारसंघ तुम्हाला सर्वांना माहीत आहेत. जतचा असेल, सांगोला, माळशिरस, इंदापूर, करमाळा, कर्जत, जामखेड, सोलापूर शहर मध्य असेल, यानंतर मरा कर्जत जामखेड, त्यानंतर मराठवाड्यामधले माजलगाव असेल, यानंतर अहमदपूर असेल, कंधार लोहा कंधार असेल, घनसावंगी असेल, कळमनुरी असेल, त्यानंतर संभाजीनगरचा शहरचा असेल, हे महत्त्वाचे विधानसभा मतदारसंघ आहेत. अकोला पूर्व मतदारसंघ आहे, यानंतर धुळे शहरचा एक मतदारसंघ आहे. इथे आपले उमेदवार जे आहेत ते तुल्यबळ लढतीमध्ये आहे. आता पुढची जी माहिती असेल ही अद्ययावत आपण सातत्याने तुम्हाला देत राहणार आहोत. थोड्या थोड्या अंतराने जे जे काय आपल्या उमेदवारांच्या अपडेट्स येतील त्या आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवूच. आपल्याला काय माहिती आहे सध्याच्या घडीला आपली जी अपडेटेड माहिती आहे त्यामध्ये आपले उमेदवार जे आहेत यामध्ये गोपीचंद पडळकर आणि राम शिंदे हे पिछाडीवरती असलेले, अनिल अण्णा गोटे हे पिछाडीवरती असलेले दिसत आहेत. कदाचित ही पुढच्या कालावधीमध्ये <coughs> पुढच्या टप्प्यातनं मागे पुढे काय होऊ शकतं, पण सध्याच्या आकडेवारीतून आपल्याला स्पष्ट बहुमत जे आहे ते अद्यापही कोणाला मिळताना दिसत नाही याच्यामध्ये टी व्ही नाईनवरती. तर दुसऱ्या बाजूला जे आपलं ए बी पी माझा आहे यामध्ये महायुतीला बहुमत जे आहे एकशे पंचावन्नच्या आसपास, मविआला एकशे एकवीस आणि इतर तेरा अशा पद्धतीचं, जिथं ज्याच्यामध्ये आपण भाजपला पंच्याण्णव, शिवसेना जे आहे शिंदे गट एकतीस, अजित पवारांना एकोणतीस, तर काँग्रेसला त्रेचाळीस, ठाकरे सेना जे आहे त्यांना छत्तीस, शरद पवार गटाला बेचाळीस, मनसेला दोन, इतर अकरा अशा इतर टोटल तेरा जे आहेत या आघाडीवरती असलेलं दाखवलेलं आहे. हे चित्र अजूनही बदलू शकतं. आणि महत्त्वाची बाब म्हणजे छगन भुजबळ जे आहेत हे छगन भुजबळ येवल्यामधून पिछाडीवरती असलेलं दिसतात. जे महत्त्वाच्या लढती आहेत त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उमेदवार जे आहेत, आता या घडीची अपडेटेड बातमी जी आहे याच्यामध्ये महायुती जी आहे ती एकशे चाळीस जागापर्यंत पुढे गेलेली दिसते, तर दुसऱ्या बाजूला महायुती महाविकास आघाडी जी आहे ती एकशे बत्तीसवरती थोड्या जागा आता काही तीन उमेदवार त्यांचे जे आहे ते पिछाडीवरती आलेले आपल्याला दिसत आहेत. यामध्ये जे अपक्ष आहेत ह्या अपक्षांना किंवा इतरांना सोळा जागांवरती ते लिडिंगला आहे. त्याच्यामध्ये मनसे असेल, बहुजन विकास आघाडी असेल, सपा असेल, जनसुराज्य असेल, वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार जे आहेत ते सध्या आघाडीवरती दिसत आहेत आपल्याला.
मनसेचे दोन उमेदवार होते लिडिंगमध्ये, त्यातला एक पा पाठीमागे आहेत. अमित ठाकरे जे आहेत हे सध्या आघाडीवरती आहेत. आपण पाहतोय सध्याच्या परिस्थितीमध्ये काय परिस्थिती आहे. एक अपडेट्स जे आहेत आपल्या उमेदवाराच्या काय अपडेट्स आहेत त्या देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. शिवाय महाराष्ट्रातल्या हाय व्होल्टेज लढतीमध्ये देखील आपल्याला सातत्याने अपडेट्स मिळणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळे सरकार स्थापन होऊ शकतं. अजित पवार गट जो आहे, या अजित पवार गटाचे आपलं जिथं मोहोळमध्ये मतदान मोठं आहे तिथे अजित पवार गटाचे उमेदवार यशवंत माने आता सध्या पिछाडीवरती गेलेले आहेत. इथे राजू खरे म्हणून आहेत, या राजू खरे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, ते सध्या आघाडीवरती गेलेले दिसत आहेत. काँग्रेस आणि शरद पवार गट यांच्यामध्ये जी जागांचं अंतर आहे ते जवळपास जवळपास सेमच्या आसपास पोहोचलेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये आणि महायुतीमध्ये महायुतीमध्ये बी जे पी जी आहे ती सगळ्यात लिडिंगला दिसते सध्या. नव्वद प्लस जागांवरती भारतीय जनता पार्टी जी आहे ती आघाडीवरती आपल्याला दिसते. आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहेत या मित्रपक्षामध्ये शिवसेना जी आहे शिंदे गटाची ती सव्वीस जागांवरती आघाडी आहे. राष्ट्रवादी जी आहे ती अजित पवार गटांची एकवीस जागावरती आघाडीवरती आहे. परंतु तिकडे जर बघायला गेलं काँग्रेसचा परफॉर्मन्स सध्या एवढा काही चांगला दिसत नाही. एकोणपन्नास जागांवरती काँग्रेसची आघाडी आहे, तर शिवसेना ठाकरे गट चाळीस, राष्ट्रवादी शरद पवार गट जो आहे तो साधारणपणे चाळीस बेचाळीसच्या आसपास सध्या आहे. यामध्ये सध्या आपल्या काही उमेदवारांच्या अपडेट्स असतील त्या देखील मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. अतिशय घासून लढत होणार आहे असं काहीसं चित्र आपल्याला नक्की पाहता येईल. बरेच उमेदवार जे आहेत ते फार कमी मार्काने, गंगाखेड मतदारसंघात रासपचे रत्नाकर गुट्टे सध्या पिछाडीवरती असल्याचं आहे. गंगाखेडमध्ये ठाकरे गटाचे विशाल कदम सतराशे सत्याहत्तर मतांनी पुढे आहेत असं देखील माहिती समोर आलेली आहे. सध्याच्या घडीला जी अपडेटेड माहिती आहे त्याच्यामध्ये शरद पवार गटाच्या जागा थोड्याशा वाढलेल्या आहेत. महायुती एकशे चाळीस, महाविकास आघाडी एकशे तेहतीस, इतर पंधरा, जे इतरमध्ये उमेदवार एक होता पुढे, रासपचा तो सध्या पाठीमागे आहे. इतरमध्ये आता सध्या पंधरा उमेदवार पुढे आहेत. पडळकर लीडवर आले आहेत असं काही जण म्हणतायत. अपडेट्स आपल्यापर्यंत दिलेले आहेत. मनोज हरणे यांनी सांगितलेलं आहे की गोपीचंद पडळकर हे आघाडीवरती आलेले आहेत. तर सध्या मग आपला पाचवा उमेदवार देखील आघाडीवरती आलेला आपल्याला दिसतोय. पाच उमेदवार मग आपल्या माहितीनुसार मनोज हरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार पाच उमेदवार सध्या मग आपल्या आघाडीवरती दिसत आहेत. यामध्ये प्रामुख्यानं जतचे गोपीचंद पडळकर असतील, सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख असतील, करमाळ्याचे नारायण आबा पाटील असतील, माळशिरसचे उत्तमराव जानकर असतील, त्यानंतर इंदापूरचे दत्तामामा भरणे असतील. हे आत्ता सध्याच्या सुरुवातीच्या कालांमध्ये सगळे मंडळी आघाडीवरती आपल्याला असताना दिसत आहेत.
अजून कोण कोण आघाडीवरती राहतंय, काय राहतंय आपण बघूया. महत्त्वाची बातमी जी आहे ती गंगाखेडमधून रासपचे रत्नाकर गुट्टे सतराशे सत्याहत्तर मतांनी पिछाडीवरती आहेत. क्षमा काळे यांनी अपडेट्स दिलेले आहेत. सातशे मतांनी गोपीचंद पडळकर आघाडीवरती असल्याचं त्यांनी कळवलेलं आहे. धन्यवाद, आपले आभार. पुन्हा एकदा उलटफेर होताना दिसतोय. यामध्ये महायुती जी आहे त्या एकशे चाळीसवरती आणि महाविकास आघाडी एकशे चौतीसवरती, इतर चौदा अशा पद्धतीचं चित्र सध्या जे आहे ते निर्माण झालेलं आहे. तुमच्याकडच्या सगळ्यांच्या अपडेट्स मी घेतोय आणि आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. लेटेस्ट बातमी तुमच्याकडे आपल्या उमेदवारांच्या बाबतीत काय अपडेट्स असतील, यामध्ये चेतन नरोटे यांच्या काय अपडेट्स असतील, गणेश हाके सरांच्या काय अपडेट्स असतील, माधव निर्मळ जे आहेत त्यांच्या काय अपडेट्स असतील, कावेरीताई खटके असतील त्यांच्या काय अपडेट्स असतील, यानंतर ज्ञानेश्वरभाऊ सुलताने असतील, आपले अनिलांना गोटे असतील यांच्या काय अपडेट्स असतील त्या देखील आपण माझ्यापर्यंत पोहोचवा. आपण समाज बांधवांच्यापर्यंत ह्या अपडेट्स सातत्याने पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. लेटेस्ट डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सध्या मोठी लीड घेताना दिसत आहेत असं आपल्या प्रेक्षकांनी देखील कळवलेलं आहे. काय काय आपल्याकडची परिस्थिती, आपल्या मतदारसंघात कोण आघाडीवरती आहे याबाबतची अपडेट्स द्यावी. सध्याच्या घडीची अपडेट्स यामध्ये आपण दोन माध्यमांमधून अपडेट्स तपासतोय. एक आहे टी व्ही नाईन मराठी आणि ए बी पी माझा. सध्याच्या घडीचं चित्र जे आहे, महायुती जी आहे ती लिडिंग साईडला आहे, महाविकास आघाडी सध्या पिछाडीवरती आहे, परंतु दोघांमध्ये एक लढत जी आहे बिग फाईट आपल्याला होताना दिसते. आता काँग्रेसच्या जागा ज्या आहेत ती थोड्या वाढलेल्या आहेत. काँग्रेस सध्या एकावन्न जागावरती पोहोचलेली आहे. दोघांमध्ये फार टफ फाईट आहे, एकशे अडतीस एकशे छत्तीस आणि अपक्ष जे आहेत ह्या अपक्ष साधारणपणे चौदा ते पंधरा अपक्ष इतर पक्ष जे आहेत ते लिडिंग करताना दिसत आहेत. अतिशय घासून बिग फाईट होणार आहे. त्याच्यामुळं शेवटपर्यंत कोणाला या सत्तेचा सोपान पा गाठता येईल, पोहोचता येईल हे सांगणं देखील सध्याच्या घडीला कठीण आहे. दुसरी हाय व्होल्टेज नांदगावमध्ये समीर भुजबळ जे आहेत ते देखील पिछाडीवरती पडलेले आहेत. जतमध्ये <clears throat> Gopichand Padalkar यांना सध्या आघाडी आहे. माळशिरसमध्ये उत्तमराव जानकर यांना आघाडी आहे. बाबासाहेब देशमुख सध्या आघाडीवरती आहेत. यानंतर आताची सध्याची अपडेट्स मी आपल्या समोर ठेवतोय दोन्हीकडून. एकशे अठ्ठेचाळीस वरती एबीपी माझावरती महायुती एकशे अठ्ठेचाळीस वरती आणि मविआ जे आहे एकशे सत्तावीस, अपक्ष तेरा अशा स्वरूपाचं चित्र जे आहे असं चित्र आहे. पंढरपूरमध्ये समाधान आवताडे जे आहेत भारतीय जनता पार्टीचे, जिथं आपले धनगर बहुल मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये आघाडीवरती असलेलं आपल्याला दिसून येत आहे.
या लढतीमध्ये एकशे अठ्ठेचाळीस महायुती, एकशे सत्तावीस मविआ, इतर तेरा असं चित्र सध्या महा ह्याच्यामध्ये एबीपी माझावरती दाखवलं जात आहे. तर टी व्ही नाईनवरती आपल्याला एकशे अडतीस जे आहेत, एकशे सदोतीस टफ फाईट, एकशे सदोतीस एकशे सदोतीस महायुती एकशे सदोतीस, महाविकास आघाडी एकशे सदोतीस आणि अपक्ष इतर पक्ष जे आहेत त्यांना चौदा. दोघांमध्ये प्रचंड घासून लढाई होताना आपल्याला दिसते. यामध्ये सध्या भारतीय जनता पार्टी जो नव्वद प्लस, शिवसेना जे आहे सव्वीस, अजित पवार गट जो आहे या अजित पवार गटाचा परफॉर्मन्स सध्या कमी झालेला आहे, वीस वरती आलेला आहे. काँग्रेस जे आहे ती सध्या एक्कावन्न जागावरती, शिवसेना ठाकरे चाळीस ग जे आहे आणि सेहेचाळीस वरती आपण पाहू शकता. यामध्ये शरद पवार गटाचे जे आहे सेहेचाळीस जागांवरती आपल्याला लिडिंग दिसतंय. सध्याच्या घडीला उत्तमराव जानकर हे आघाडीवरती आहेत. रासप सध्या कोणत्याही जागेवरती आघाडी नाही. सुरुवातीला आघाडीवरती असलेले रत्नाकर गुट्टे हे सध्या रासपचे एकमेव आघाडीवरती असलेले उमेदवार पिछाडीवरती आहेत. अजून आपल्याला बराच अंतर गाठायचे, थोडा वेळ लागेल. एक अकरा बाराच्या नंतर थोडं चित्र स्पष्ट होईल, कोणाला किती जागा लागतील, कोणाला किती जागा येतील, हे सगळे अजून बऱ्याच फेऱ्या ज्या आहेत ह्या फेऱ्या पार करत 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 प्रत्येकाला आपल्या शेवटच्या टप्प्यामध्ये अनेक ठिकाणी रंजक लढत होणार आहे. मी आपल्याला सांगितलं चाळीस पन्नास साठ ठिकाणं अशी आहेत की जिथं घासून निवडणूक होते. घासून म्हणजे एवढी घासून होणार आहे, पाचशे हजार दोन हजार पाच हजार फरकाने होणार आहेत. यामध्ये जे अपडेट आहेत, माहीममधून ठाकरे गटाचे महेश सावंत आघाडीवरती आहेत. तिथे आपण बघितलं असेल मनसेचे अमित ठाकरे पिचा ह्याच्यावरती पिछाडीवरती जाताना दिसत आहेत. राम शिंदे सध्या जे आहे त्यांची पिछाडी आपल्याला दिसून येते. कर्जत जामखेडमधून सध्याच्या घडीला महायुती एबीपी माझावरती महायुती एकशे सेहेचाळीस, महाविकास आघाडी एकशे एकोणतीस आणि इतर तेरा अशी स्थिती दाखवली जात आहे. तर याच्यामध्ये टी व्ही नाईनवरती आपल्यापर्यंत मी अपडेट देतोय. टी व्ही नाईनवरती एकशे अडतीस महायुती आणि महाविकास आघाडी जी आहे ती सध्या एकशे छत्तीस, इतर चौदा. अजूनही अमित ठाकरेंना सध्या दोन हजार एकशे छप्पन मतं, अतिशय कमी अंतर आहे ठाकरे जे आहेत यांच्यामध्ये. आपले माळशिरसचे उमेदवार जे आहेत या बाबतीत देखील मी आपल्यासमोर सगळ्या अपडेट्स ठेवतोय. कर्जत जामखेडमध्ये सध्या अजूनही रोहित पवार जे आहेत यांना आघाडी मिळालेली आहे. इंदापूरमध्ये दत्तामामा भरणेंना आता आघाडी मिळालेली आहे. इंदापूरमधून दत्तामामा भरणे आघाडीवरती आहेत. सध्याचं चित्र बघितलं असेल तर आपण फार प्रचंड घासून निवडणूक होती. जी लीड मिळायला पाहिजे होती, वन साईड निवडणूक होताना दिसत नाही. आपण सातत्याने सांगितलं होतं एकतर्फी निवडणूक होणार नाही, घासून निवडणूक होणार आहे. सर्व वेगवेगळ्या बाजूचे पैलू आहेत ते आपल्यासमोर मांडले होते. यामध्ये मविआ आणि महायुतीमध्ये काटेची लढाई आहे, दोघांमध्ये खूप घासून लढाई चालू आहे सध्या.
एकशे सदोतीस एकशे सदोतीस मागं पुढेही चित्र होऊ शकतं. त्यामुळं सत्ता कोणाच्या हातामध्ये जाऊ शकते, एकतर्फी सत्ता कोणाला मिळेल असं वाटत नाही. अपक्ष असतील किंवा इतर पक्षांची मदत घ्यावी लागेल असं एक काहीसं चित्र सुरुवातीच्या कालामध्ये आहे. परंतु राजकारणामध्ये काही होऊ शकतं. जनतेनं कोणाला कौल दिला, लाडक्या बहिणी कोणाच्या बाजूने आहेत, योजना कोणाच्या बाजूने आहेत, कोण किती निवडणुकीच्या रणनीतीमध्ये यशस्वी ठरलंय हे थोडा वेळ जावा लागेल. आता सध्याच्या घडीची एक ताजी बातमी आहे, याच्यामध्ये महाविकास आघाडी जी आहे ती लीडवरती आहे. एकशे अडतीस महाविकास आघाडी. फलटणमध्ये अजित पवार गटाचे सचिन पाटील जे आहेत ते सचिन कांबळे पाटील हे जे आहेत ते आघाडीवरती गेलेले आहेत. सचिन कांबळे पाटील. घनसावंगी राजेश टोपे पडळकरांना आठशे मतांनी आघाडीवरती आहेत. जतचा निकाल अशा पद्धतीचा आहे की आपले गोपीचंद पडळकर जे आहेत ते सध्या आठशे मतांनी जतमध्ये आघाडीवरती आहेत. तर फलटणचे उमेदवार जे आहेत हे देखील आघाडीवरती आहेत आपले सचिन कांबळे पाटील. यामुळे आताच्या स्थितीमध्ये आपले उमेदवार जे आहेत यामध्ये जत असेल, फलटण असेल, माळशिरस असेल, इंदापूर, करमाळा या ठिकाणचे आपले उमेदवार आघाडीवरती आहेत असं चित्र सध्याचं आहे. जतमध्ये पडळकरांना आठशे मतांची आघाडी मिळताना दिसते. अजूनही अपडेट्स येत आहेत, बऱ्याच घडामोडी घडताना दिसत आहेत, मागे पुढे चित्र होत आहे. पुन्हा एकदा महायुती एकशे छत्तीस वरती, तर महा महा मविआ जी आहे ती एकशे सदोतीस, महायुती एकशे पस्तीस असं चित्र आहे. पलूसमधून सगळ्यांना उत्सुकता आहे की आपले उमेदवार नेमके कुठपर्यंत पोहोचलेले आहेत, काय पोहोचलेले आहेत, अपडेट्स आपल्याला. पलूसमध्ये विश्वजित कदम सगळ्यात मोठी घडामोड म्हणजे विश्वजित कदम सध्या पिछाडीवरती आहेत, काँग्रेसचे जे मोठे नेते आहेत. भाजपचे विजय वडेट्टीवार जे आहेत काँग्रेसचे ते देखील पिछाडीवरती, हाय व्होल्टेज लढत आहे इथे आणि काँग्रेसचे दिग्गज नेते आहेत. आता महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये फार घासून लढाई होताना दिसते. एबीपी माझावरती एकशे सत्तेचाळीस महायुती, महाविकास आघाडी एकशे एकतीस. तर आपण पाहू शकता संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात पिछाडीवरती आहेत, विजय वडेट्टीवार देखील पिछाडीवरती आहेत काँग्रेसचे. असे एक अपडेट्स नवीन आहे आपल्यासमोर, ज्याच्यामध्ये माढ्यामधून अपक्ष रणजित सिंह शिंदे जे आहेत ते आघाडीवरती आपल्याला असलेले दिसत आहेत. आताच्या सध्याची जी अपडेट आहे, मनसेचे दोन्ही कॅन्डिडेट आता पिछाडीवरती आहेत. फक्त समाजवादी पार्टी, बहुजन विकास आघाडी यांचे उमेदवार सध्या लिडिंगवरती आहेत. काँग्रेस बावन्न, शिवसेना ठाकरे गट चाळीस, राष्ट्रवादी पंचेचाळीस, महायुती एकशे अडतीस, एकशे अडतीस एकशे सदतीसमध्येच दोघांमध्ये तुल्यबळ लढत आहे ते होताना, त्यामुळं बहुमताचा आकडा गाठणं बच्चू कडू पिछाडीवरती पडलेले आहेत. सध्याचे अपडेट जे आहे ते बजेट प्रहारचे नेते बच्चू कडू जे आहेत सध्या पिछाडीवरती पडलेले आपल्याला दिसून येत आहेत. त्यामध्ये प्रवीण तायडे जे आहेत भाजपचे ते आघाडीवरती आहेत. फारच जबरदस्त लढत या विधानसभेमध्ये होताना दिसते. पर्वतीमधून भाजपच्या मिसाळ ताई ज्या आहेत त्या पुढे आहेत. अंधेरीपूरमधून भाजपचे मुरजी पटेल पुढे, ऋतुजा लटके जे आहेत त्या ठाकरे गटाच्या ऋतुजा लटके, संगमनेरमधून बाळासाहेब थोरात हे पिछाडीवरती आहेत. ही सध्याची मोठी बाब आहे. भाजपचे विक्रम सातपुते आघाडीवरती, काँग्रेसचे तीन दिग्गज नेते या घडीला पिछाडीवरती आहेत. संगमनेरमधनं बाळासाहेब थोरात, वडेट्टीवार हे आणि पाचपुते जे आहेत ते आघाडीवरती आहेत. आपण पाहू शकता सध्याच्या घडीला चौदा अपक्ष लिडिंगवरती आहेत, छोटे पक्ष अपक्ष मिळून एकशे एकोणचाळीसवरती महायुती ही जी आहे ती आघाडीवरती आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं असेल तर महाविकास आघाडी एकशे पस्तीस, म्हणजे दोघांमध्ये खूप घमासान आहे, हे आपण टी व्ही नाईनवरती बघू शकतो. आणि दुसऱ्या बाजूला एबीपी माझावरती एकशे शेहेचाळीस महायुती आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी. काँग्रेसचे तीन दिग्गज नेते सध्या पिछाडीवरती आहेत. एक आहेत बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार आणि विश्वजित कदम, हे तीनही दिग्गज नेते सध्या पाठीमागे आहेत. तर जतमधून सध्याच्या घडीला गोपीचंद पडळकर आघाडीवरती आहेत, उत्तमराव जानकर माळशिरसमधून आघाडीवरती. हाय व्होल्टेज लढती सध्या कसब्यामधून आपले हेमंत रासने हे जे आहेत धंगेकर, रवींद्र धंगेकर काँग्रेसचे आपले ते पाठीमागे पडताना दिसत आहेत. हेमंत रासने या ठिकाणी लीड घेताना दिसत आहेत. महायुती एकशे एकोणचाळीस, महाविकास आघाडी एकशे पस्तीस अशा पद्धतीनं सध्याची लढाई चालू आहे. फार घासून लढाई आहे. परफॉर्मन्स जो आहे परफॉर्मन्स एकट्या भाजपचा महायुतीमध्ये चांगला आहे. बाकी शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित पवार गटाचा परफॉर्मन्स जो आहे हा पाठीमागे आपल्याला दिसतोय. बाकीचे सगळे लीडवरती आहेत. संगमनेर महायुतीचे अमोल खताळ जे आहेत हे सध्या महायुतीचे लीडवरती आहेत, ज्यांनी बाळासाहेब थोरातांना पाठीमागे टाकलेला आहे. महायुती एकशे अडतीस आणि महाविकास आघाडी एकशे छत्तीस जागांवरती आपल्याला टी व्ही नाईनवरती दिसत. सांगोल्यात शहाजी बापू पाटील जे आहेत सध्याच्या घडीला आघाडीवरती गेल्याचं दिसतंय. सांगोल्यात आपले डॉक्टर बाबासाहेब देशमुख जे आहेत हे सध्याच्या घडीला पिछाडीवरती असलेले दिसत आहेत. सांगोल्यात शहाजी बापू पाटील शिंदे गटाचे हे सध्या आघाडीवरती गेलेले आहेत. अंबर याच्यामध्ये काँग्रेस बावन्न, शिवसेना ठाकरे गट चाळीस, राष्ट्रवादी चव्वेचाळीस, पवार शरद पवार गट. राम ठेंगील सांगतायत की गोपीचंद पडळकर सध्या जतमधून जे आहेत ते आठशे पन्नास मतांनी आघाडीवरती आहेत. खानापूरमध्ये जो गड आहे यांचा पडळकरांचा, तिथून सुहास बाबर तेरा हजार मतांनी आघाडीवरती आहेत. म्हणजे या ठिकाणी शिंदे गटाचे सुहास बाबर विजयी ठरतील असा एक आशावाद आहे सगळ्यांना. ही जागा जी आहे विजय चौगुले अपक्ष आघाडीवरती आहेत.
यामध्ये सध्याची लढत महायुती महाविकास आघाडीमध्ये फार घासून होते, हे आपल्यासमोर दिसतंय चित्र सध्याचं, जिथं महाविकास आघाडी महायुतीमध्ये प्रचंड घासाघीस होते. महायुती सध्या एकशे एकोणचाळीस जागांवरती आघाडी आहेत. धनगर उमेदवार जिगे जिगेश इंगोले यामध्ये विचारतायत की धनगर उमेदवार किती आघाडीवरती आहेत. यामध्ये धनगर उमेदवारांमध्ये सध्या गोपीचंद पडळकर आघाडीवरती आहेत, उत्तमराव जानकर आघाडीवरती आहेत, दत्तात्रय भरणे आघाडीवरती आहेत, नारायणआबा पाटील आघाडीवरती आहेत. हे सध्याचं चित्र आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख सध्या पिछाडीवरती आहेत. यामध्ये पुन्हा एकदा चित्र बदललेलं आहे. महायुती एकशे एक्केचाळीस, महायुती जी आहे ती एकशे बत्तीसवरती आलेली आहे. या पद्धतीचं सध्याचं चित्र आहे. एकशे एक तेहतीसवरती पुन्हा महाविकास आघाडी गेलेली आहे. महायुती जी आहे ती एकशे एक्केचाळीसवरती लीड करताना दिसते. त्याच्यामुळं चित्र अजून देखील स्पष्ट होताना दिसत नाही. कोणते उमेदवार नक्की विजयी होतील, काय होतील. आघाडीतलं त्यांचं जी सध्याचं लीड आहे हे लीड लीडमधलं अंतर खूप कमी आहे, कमी जास्त आहे. त्याच्यामुळं चित्र जे आहे ते मागं पुढं होत राहणार आहे. या पद्धतीच्या अपडेट्स सध्याच्या घडीला आपल्याला पाहता येतील. थोड्या वेळानंतर आपण पुन्हा अपडेट्स जे आहेत आपण अपडेट्स देणार आहोत आपल्या उमेदवारांच्या. तुर्तास मी आपली रजा घेतो, या ठिकाणी थांबतो. थोड्याच वेळात आपण पुन्हा येणार आहोत लाईव्ह आणि त्यामध्ये आपल्या उमेदवारांची स्थिती काय आहे, इतरत्र काय स्थिती आहे, धनगर बहुल मतदारसंघांमध्ये कोण उमेदवार आघाडीवरती आहे, लीडवरती आहेत, हे थोड्याच वेळात आपल्यासमोर मी चित्र मांडणार आहे. तुर्तास आपल्या सगळ्यांची थोड्या वेळासाठी रजा घेतो. धन्यवाद.